देहूरोड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक अशी घटना घडली ज्यानं सगळेच हादरून गेलेत. अनैतिक संबंधातून एका प्रियकरानं आपल्या 30 वर्षाच्या प्रेयसीसह दुसऱ्या 55 वर्षीय प्रियकराचा जागेवर खून केलाय. या प्रकरणात मृत महिलेच्या पतीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भयंकर स्टोरी आहे, हीच गोष्ट आपण पुढील काही मिनिटात समजून घेऊयात. नमस्कार, मी सुशांत काळे आणि आपण बघताय Mumbai Tak. राज्यातच नाही तर देशभरात अनैतिक संबंधांच्या अनेक घटना घडत आहेत. या अनैतिक संबंधांमुळे गुन्हेगारीत वाढ होऊ लागली आहे. आता देहूरोडच्या घटनेत अनैतिक संबंधातून दोघांचा खून करण्यात आला आहे. जगन्नाथ पुंडलिक सरोदे आणि मंगला नामक एका महिलेची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी दत्तात्रय साबळेला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी दत्तात्रयनं खुनाचा कबुलीनामा दिला आहे. मृत महिला आणि जगन्नाथ यांचे एकमेकांशी प्रेमसंबंध होते. या प्रकरणाची माहिती महिलेचा दुसरा प्रियकर दत्तात्रय साबळेला मिळाली होती. दत्तात्रय साबळेनं सदर महिला आणि जगन्नाथ यांना रंगेहात पकडल्यानंतर त्यांची हत्या केली आहे. याबाबत पोलिसांनी काय सांगितलंय ते पहा.
आणि आरोपी आणि मयत व्यक्तींची नावं काय आहेत?
आज रोजी पहाटे 3 वाजता नियंत्रण कक्षाला फोन आल्यानंतर देहूरोड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे सदर कॉल पॉईंटला गेले. जी घटनास्थळ होतं ते होतं डाऊनटाऊन हॉटेल तळवडे याच्या पाठीमागच्या बाजूला दिगोटे यांची बांधकाम चालू असलेली कंपनी होती. त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे गेले असता तेथे एक महिला आणि पुरुष या दोघांचे मृतदेह आढळून आले. प्रथमदर्शनी दोघांच्याही हातापायावर आणि चेहऱ्यावर दगडाने मारल्याच्या खुणा होत्या. त्या अनुषंगाने तो खून असल्याचा त्यांचा प्राथमिक अंदाज व्यक्त झाल्यानंतर सदर घटनेच्या चौकशी केली असता, तपास केली असता याच्यामध्ये सदर जे मयत आहेत त्यापैकी मयताचं नाव, पुरुष मयताचं नाव हे जगन्नाथ सरोदे, वय 56 वर्ष, राहणार अकोला आणि महिलेचं नाव हे मंगला टेंबारे, राहणार धानोरा, जिल्हा अमरावती असल्याचं निष्पन्न झालं. घटनेच्या तपासामध्ये यातील दत्तात्रय लक्ष्मण साबळे, वय 44 वर्ष, जो बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे, याने सदर खून केल्याचं निष्पन्न झालं. प्रथमदर्शनी सदर खून हा अनैतिक संबंधातून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे का आणि या तिघांमध्ये कोण कोणाचा पती पत्नी आहे का?
सदर घटनेमध्ये आरोपी दत्तात्रय लक्ष्मण साबळे यास ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये कोणी कोणाचे पती पत्नी नसून मयत मंगला टेंबारे यांचे पती हे सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी आहेत.
संबंधित प्रकरणाची माहिती देहूरोड पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेतली. झपाट्यानं तपास केला आणि दत्तात्रयला ताब्यात घेतलं.
मंगलाचे जगन्नाथ सरोदे आणि दत्तात्रय साबळे या दोघांशीही प्रेमसंबंध होते. मंगळवारी रात्री उशिरा मंगला आणि जगन्नाथ एकत्र आले. ते एकाच खोलीत झोपले होते. त्याचवेळी आरोपी दत्तात्रय साबळे देखील तिथे पोहोचला. दोघांनाही आक्षेपार्ह परिस्थितीत पाहून आरोपी दत्तात्रय संतापला आणि तिघांमध्ये वाद झाला. या वादातून दोघांनाही दत्तात्रयनं ठेचून ठार मारलं, अशी माहिती आता समोर येते. देहूरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तळवडे परिसरातील ही घटना आहे. मंगला विवाहित आहे. तिच्या नवऱ्यानंच या प्रकरणी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल केलाय. या हत्येच्या प्रकरणाने एकच खळबळ उडाली आहे. देहूरोड पोलीस आता या प्रकरणाचा छडा लावताना दिसत आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मुंबई तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.